फेब्रुवारी महिन्यात सावंतवाडी येथे तिसरे राज्य अधिवेशन होत आहे. या अधिवेशनाच्या नियोजनाची तयारी संघटनेचे संस्थापक अध्यक्ष राजा माने यांनी इचलकरंजी महानगर संघटनेच्या पदाधिकाऱ्यांवर सोपविली आहे. डिजिटल मीडिया संपादक पत्रकार संघटनेचे पश्चिम महाराष्ट्र अध्यक्ष विकास भोसले यांच्या अध्यक्षतेखाली इचलकरंजीत बैठक पार पडली. यावेळी संघटनेच्या पश्चिम महाराष्ट्र संघटकपदी निवड झालेल्या विनायक कलढोणे यांचा सत्कार करण्यात आला. संघटनेचे दुसरे राज्य अधिवेशन गतवर्षी कोल्हापूर येथे पार पडले होते. या अधिवेशनाच्या नियोजनाची सोपविलेली जबाबदारी इचलकरंजी महानगरच्या तत्कालीन पदाधिकाऱ्यांनी अत्यंत सुरेखपणे पार पाडली होती. त्यामुळे संस्थापक अध्यक्ष माने यांनी फेब्रुवारी 2025 मध्ये सावंतवाडी येथे होणाऱ्या तिसऱ्या राज्य अधिवेशनाच्या नियोजनाची जबाबदारी इचलकरंजी महानगरच्या पदाधिकाऱ्यांवर सोपवली आहे. हे अधिवेशन अत्यंत नियोजन व शिस्तबद्धपणे पार पाडू, आपल्यावर सोपवलेली जबाबदारी आपण योग्य रीतीने पार पाडू असा विश्वास पश्चिम महाराष्ट्र संघटक विनायक कलढोणे यांनी यावेळी व्यक्त केला. यावेळी जिल्हा कार्याध्यक्ष प्रीती कलढोणे, महानगर अध्यक्ष सॅम संजापुरे, विजय काटकर, रणधीर नवनाळे, अक्षय पवार, सचिन बेलेकर, अंकुश पोळ, रसूल जमादार, संतोष मोकाशी, शाहू हुसेन मुल्ला, निहाल कलावंत, प्रवीण हंडे, हर्षदा कांबळे, निलोफर नायकवडे, अंजुम मुल्ला, संगीता हुग्गे, मुबारक शेख यांच्यासह संघटनेचे महानगरचे सर्व पदाधिकारी व सदस्य उपस्थित होते.
डिजिटल मीडिया संपादक पत्रकार संघटनेच्या तिसऱ्या महाअधिवेशनाच्या निमित्तानं, की जे महाअधिवेशन येत्या काही दिवसामध्ये कोकणामध्ये म्हणजे सावंतवाडीमध्ये पार पडणार आहे आणि या सावंतवाडी येथील या अधिवेशनासाठी महत्त्वाची जबाबदारी जी आहे ती इचलकरंजीच्या सर्व आमच्या सहकाऱ्यांनी पार पाडावी अशी विनंती सन्माननीय राजा माने साहेबांनी केली होती. आणि याला खरं तर या सर्व टीमनं एकमुखी पाठिंबा व्यक्त केला की आम्हाला कोणतीही जबाबदारी द्या. आणि महत्त्वाची म्हणजे इचलकरंजीची जी टीम आहे डिजिटल मीडिया संपादक पत्रकार संघटनेची, यांच्यावर निवासी व्यवस्था जी आहे संपूर्ण महाराष्ट्रातून जवळजवळ 1500 1500हून अधिक संपादक पत्रकार या ठिकाणी निवासी येणार आहेत सावंतवाडी इथं. या निवासी व्यवस्थाची सर्व जबाबदारी ही इचलकरंजीच्या टीमवर देण्यात आलेली आहे आणि या सर्व टीमनं अत्यंत हसतमुखानं आणि ही सगळी जबाबदारी सन्माननीय विनायक कलढोणे जे आमचे पश्चिम महाराष्ट्राचे संघटक आहेत यांच्या नेतृत्वाखाली आणि सर्व इचलकरंजीच्या सर्व पदाधिकारी सभासदांनी घेतलेली आहे. त्यामुळे आम्हाला एक संघटनेकडून मोठी अपेक्षा आहे की ही जबाबदारी इचलकरंजी टीम अत्यंत चांगल्या पद्धतीनं पार पाडेल ही आमच्याकडून अपेक्षा आहे.